मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीमुळे सगळीकडे राजकीय वातावरण तयार झालं आहे. अशातच शेतकरी वर्गाकडून मोदीला मत देण्यासाठी महिन्याला सहा हजार रुपये अकाउंटमध्ये येतात म्हणून मत द्यायचं हे कारण सांगितलं जात आहे. परंतु यामागचं खरं कारण काय आहे, कशामुळे हे पैसे येतात आणि हे पैसे येतात म्हणून मोदीला मत द्यायचं का, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, शेतीसाठी लागणारी खते जसे की युरिया, मिक्सचर यांसारखी वेगवेगळी खते आपण शेतीसाठी वापरतो. त्याच्यावर आपण अठरा टक्के जी एस टी देतो. म्हणजेच आपण जर एक लाख रुपयाची खते विकत घेतली तर त्यावर आपण अठरा टक्के जी एस टी टॅक्स म्हणून देतो. म्हणजेच अठरा हजार रुपये सरकार आपल्याकडून देत आहे आणि त्यातलेच सहा हजार रुपये परत आपल्याला देत आहे. यामध्ये शेतकऱ्यांचेच बारा हजार रुपयाचे नुकसान होत आहे. जी खताची बॅग आधी पाचशे रुपयाला होती ती आता चौदाशे रुपयाला झाली आहे आणि त्यातही एका बॅगचं वजन आधी पन्नास किलो होतं, जे आता चाळीस किलो केलं आहे. मोदीला शेतकऱ्यांची एवढीच काळजी असेल तर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, जे मोदी कधीही करणार नाही. कारण शेतकरी मोठा झाला, जर शेतकऱ्यांची मुलं मोठी झाली तर यांचे मालक म्हणजेच अडाणी आणि अंबानी यांच्या कंपन्यांमध्ये कामाला कोण जाणार आणि यांना मत कोण देणार? महिन्याला शेकडो शेतकरी आत्महत्या करत आहेत, पण मोदी किंवा फडणवीस त्यावर एक शब्दही बोलायला तयार नाहीत. पण जेव्हा मत मागायची वेळ येते तेव्हा त्यांना शेतकरी आठवतो. आपल्या शेतमालाला जर हमीभाव पाहिजे असेल, भविष्यात जर आपल्यावर शेती विकायची वेळ येऊ द्यायची नसेल, आपल्या आईबापावर किंवा मुलाबाळावर आत्महत्या करायची वेळ येऊ द्यायची नसेल तर डोकं शांत ठेवून विचार करा आणि मगच मतदान करा. जय महाराष्ट्र.